जेव्हा जवळची व्यक्ती खोटेपणाने वागू लागते तेव्हा माणूस परक्या लोकांमध्ये खरेपणा शोधू लागतो. एखाद्याला प्रमाणापेक्षा जास्त वेळ दिला की वेळ आल्यावर ती व्यक्ती नक्कीच बदलते. ज्या नात्यात सन्मान नसतो त्या नात्यात न राहिलेलंच बरं. पूर्वी घरं कच्ची आणि नाती पक्की असायची. आजकाल घरं पक्की आणि नाती कच्ची होत चालली आहेत. ज्याला तुमचे महत्त्व समजत नाही त्याला तुम्ही समजावत बसू नका, कारण त्याने तुमची किंमत अजूनच कमी होईल. ज्या दुनियेत आपण राहतो त्याचे नकलीपण एकदम असली आहे. घराला पेंट करून कितीही चमकवले पण तिथे बोलायला साधा माणूस पण नसेल तर ती चमक व्यर्थ आहे. माणसं, नाती, रस्ते सगळे आहे तसेच असते, फक्त बदलते ती वेळ आणि दृष्टिकोन. कोणताही स्वार्थभाव न ठेवता इतरांना मदत करणे म्हणजेच माणुसकी. या दुनियेत स्वतःला भक्कम ठेवणे फार जरुरी आहे, कारण तुटलेल्या घराच्या विटा देखील लोक उचलून नेतात. या जगात कोणीच कोणाच्या वेदनांचा आणि भावनेचा हिशोब लावू शकत नाही, कारण ज्यांच्या वेदना असतात ना, फक्त त्यालाच त्या कळतात. नाती गोती भरपूर असतात, पण नात्याला गोत्यात आणणारी नाती नसावीत. कोणी देवासाठी सगळं काही सोडतो तर कोणी देवावरच सगळं काही सोडतो. आजकाल लोकांना वस्तूच्या फक्त किमती माहीत असतात, महत्त्व नाही. कोणी तुमच्या चुका शोधत असेल तर खुश व्हा, कारण कोणीतरी आहे जे आपली बुद्धी आणि वेळ तुमच्यासाठी देत आहे. परिस्थिती कशीही असो, स्वतःला जास्त ताण देऊ नका, कारण कोणतीही परिस्थिती कधीच एकसारखी राहत नाही. कोण आपल्या पुढे गेले, कोण मागे राहिले याकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या कामाकडे लक्ष द्यावे, कारण बागेतील सर्व फुले कधीच एकसाथ फुलत नसतात. तसेच वेळ आली की विजयही मिळतो, फक्त तोपर्यंत आपले कर्म करत राहायचे असते. आयुष्यात कोण येतात याला महत्त्व नाही, तर शेवटपर्यंत सोबत कोण राहते याला महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद.